मागच्या काही काळामध्ये सीना नदीच्या पात्रामध्ये काही मंडळींनी हा भराव टाकल्यामुळं आपल्याला खरं तर हे सातत्याने आपल्याला कुठेतरी पाण्याचा फुगवटा तयार होताना पाहायला मिळतो. त्यामुळं आता महानगरपालिका प्रशासन असेल, जिल्हाधिकारी साहेब असतील, यांनी ताबडतोब ह्या लोकांवरती कारवाई करावी, गुन्हे दाखल करावे की जे नदीपात्रामध्ये भर टाकत असतील. आणि नदीपात्र जे काही मोजणी झालेली आहे त्या मोजणीप्रमाणे खरं तर हे करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून कुठेतरी आज सीना नदीचा म्हणजे अमरधामच्या मागच्या बाजूने असणारं पात्र तिथं गेल्या काही 2-3 वर्षामध्ये सातत्याने आपल्याला पाऊस जास्त झाला की तिथं आपल्याला पाणी जात असताना पाहायला मिळतं. आणि म्हणून त्याच्यावरती देखील एक सीना नदीवरती मोठा पूल झाला पाहिजे अशी आमची गेल्या काही वर्षापासून मागणी होती, तर ती देखील आता पूर्ण झालेली आहे. त्या कामाला देखील आता सुरुवात झालेली आहे. निश्चित पुढच्या वर्षी म्हणजे जून महिना लागण्याच्या अगोदर आपल्याला हा पूल नागरिकांकरता, रहदारीकरता खुला झालेला असणार आहे. पण त्याचबरोबरीनं कुठेतरी यावर्षी जो आपला पाऊस येणार आहे, या वर्षीचं जे पाणी राहणार आहे, गणेश उत्सवाचा कालखंड आहे आणि इथं गणेश मूर्ती निर्माण करणारे अनेक कारखाने या ठिकाणी आहेत. त्यामुळे नागरिक शहरातलेच नाही तर जिल्ह्याभरातले नागरिक या ठिकाणी गणेश मूर्ती खरेदी करण्याकरता या कल्याण रोडच्या महामार्गावरती येत असतात. आणि म्हणून तशा प्रकारचं नियोजन महानगरपालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी मोठी रहदारी असणाऱ्या लोडिंग गाड्या या बायपास चौकातून वळवाव्यात, कुठलीही मोठी गाडी इथून येऊ देऊ नये, अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी प्रशासनाकडे केलेली आहे. आणि माधवनगर धानगे साहेबांचा जो पेट्रोल पंप आहे तिथून वारुळाच्या मारुती रोडला एक रस्ता जातो, तर त्याचा लगेच लगेच तो रस्ता सुरू करण्यात यावा, वन वे ट्रॅफिक करण्यात यावी, अशी देखील मागणी आज आयुक्त साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, पोलीस प्रशासन असेल यांच्याकडे करण्यात आली आहे. आणि तसं नियोजन जर झालं तर इथं कुणीही कुठलीही ट्रॅफिक आपल्याला म्हणजे ट्रॅफिकचं नियोजन आपल्याला करता येईल. त्यामुळे त्या पद्धतीनं सूचना देखील आयुक्त साहेबांनी देखील अधिकारी वर्गाला दिलेल्या आहेत आणि त्या बाबतीतलं नियोजन त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आम्ही ते नियोजन करणार आहोत.
पुलाचं काम संथ गतीने चाललं असं वाटत नाही?
हे पुलाचं काम निश्चित आता गेल्या 15-20 दिवसापूर्वी सुरू झालेलं आहे आणि त्यामुळं जोपर्यंत हे पिलरवरती होत नाहीत तर तोपर्यंत खरं त्या कामाला गती मिळणार नाही. पण आम्ही कालच परवा आणि काल 2 दिवस आम्ही या ठिकाणी स्वतः सगळे मंडळी, नालेगावचे सर्व आमचे मंडळी असतील, आम्ही सगळेच लोक या ठिकाणी आलो, सगळी पाहणी केली होती आणि पाऊस कुठल्याही क्षणी येऊ शकतो, त्यामुळे आपण लवकरात लवकर नियोजन करावं.
रस्त्याची देखील जी दुरवस्था झालेली आहे, तर नॅशनल हायवेचे तारडे साहेब यांच्याबरोबर आम्ही 2 दिवस सातत्याने या ठिकाणी 2-2, 3-3 तास आम्ही थांबून ते नियोजन देखील आम्ही केलेलं आहे आणि त्यांनी देखील आम्हाला आश्वासित केलेलं आहे, 2-3 दिवसामध्ये आम्ही तो रस्ता जो खराब झालेला आहे त्याचं देखील आम्ही कॉन्क्रीट करणार आहोत, असं आम्हाला त्यांनी काल देखील सांगितलं, परवा देखील सांगितलं. त्याचं नियोजन त्यांनी ताबडतोब केलेलं आहे.
आणि परिसरामध्ये काल रात्री जवळजवळ 80 ते 100 mm इतका पाऊस झाला. यामुळे आजची ही सीना नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. पहाटे.